Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा आदर्श या सार्थकला सांगतो की सार्थक, मला सांग की तू म्हणतो की आनंदी जिवंत आहे आणि मी आनंदीला बघितलं, मग तुला जर आनंदीने बघितलं तर मग आनंदी का अशी निघून गेली, का तुझ्या आयुष्यात ती परत आली नाही, असे आदर्श या सार्थकला सांगतो. त्यानंतर आता सार्थक बोलतो की परंतु एक ना एक दिवस मी आनंदीच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांना हा प्रश्न विचारणार. त्यानंतर आता आदर्श या सार्थकला बोलतो की परंतु सार्थक, तू रागाच्या भरामध्ये सुखदाला खूप बोललास रे. अरे सुखदा ही तुझी एक मैत्रीण आहे आणि उद्या तुझी ती आता बायको होणार आहे, परंतु तू तिच्या भावनांचा विचार का केला नाहीस, का तू एवढं तिला बोललास? एकदा तू सुखदाची माफी माग आणि आनंदीला भेटायचं आहे ना तर तू भेट, असं पण आता आदर्श या सार्थकला सांगतो. पुढे तुला काय करायचं ते कर, परंतु एवढं मात्र नक्की कर, असे पण आता हा आदर्श सार्थकला बोलतो आणि रूममधून निघून जातो. इकडे लीना ही अण्णांसमोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये मनोज जवळच असतो, तर अण्णा मनोजला आपल्याजवळ बोलावून घेतात. त्यानंतर अण्णा या मनोजला विचारतात की तू आज ड्युटीवर का गेला नाहीस? त्यावर आता इकडे मनोज बोलतो की आज अण्णा मी ड्युटीवर नाही गेलो, मला आज जावंसंच वाटलं नाही, आज घरीच थांबावंसं वाटलं, असे पण मनोज या अण्णांजवळ येऊन बसतो आणि सांगतो. मालती लीना पण मनोजचं बोलणं ऐकतात. त्यानंतर आता हा मनोज आपल्या आई-बाबांना बोलतो की कालच सार्थक व आनंदी दोघेजण भेटले. सहा वर्ष सार्थक सर ह्या आनंदीला खूप शोधत होते आणि आता तर त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी आनंदीला बघितलं, काय त्यांच्या मनाची अवस्था झाली असेल, मला नाही वाटत ते आता गप्प बसतील, असे पण मनोज आपल्या आईबाबांना सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मालती या मनोजला बोलते की मनोज, तू जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर बोलतोय. त्यानंतर इकडे मनोज बोलतो की आई काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नाही. तेवढ्यामध्ये आता ह्या लीनाला एक आयडिया सुचते. लीना बोलते की नक्कीच ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, कारण मला एक सांगा, सुखदाला जर कळलं की ही कल्याणी म्हणजे आनंदीच आहे तर मग सुखदा कसे लग्न करेल बरं सार्थक सरांबरोबर, असे पण लीना ही या आई अण्णांना सांगते. तर मनोज या लीनाला बोलतो की नाही लीना, अगं तुझं हे म्हणणं मला नाही पटत आहे. त्यानंतर आता लीना बोलते की अहो मला सांगा, जेव्हा सुखदाला कळेल की ही आनंदीच कल्याणी आहे तर मग कशी ही सुखदा सार्थक सरांबरोबर राहू शकेल, मला सांगा ना तुम्ही, प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होऊ शकतो, थोडासा विचार करा आणि मला सांगा, असे पण लीना ह्या मनोजला बोलते. नंतर आता ही मालती बोलते की मला तर असं वाटतं की ह्या आपल्या आनंदीने नक्की सार्थक सरांना सांगितलं असेल की मी पुन्हा तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाही म्हणून. त्यानंतर ही लीना बोलते की मी स्वतः सुखदाच्या कानावर घालते की ही आनंदी म्हणजेच कल्याणी आहे, मग बघू सुखदा काय म्हणते ते, असे पण आता ही लीना या मनोज व आईना सांगते. ही लीना या मनोजला खूप काही रिक्वेस्ट करत असते, अहो प्लीज आपण या सुखदाला सांगू, कधी ना कधी सुखदाला तर माहीत हो माहीत होणार आहेच, मग काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, असे पण आता ही लीना या मनोजला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते. तरीसुद्धा लीनाचं म्हणणं काही या मनोजला मान्य नसतं, तर मनोज काही ऐकायला तयारच नसतो. तर आता ही लीना बोलते की जे होईल ते होईल, मी तर आता सुखदाच्या कानावर घालणार म्हणजे घालणार, काही होऊ द्या, असे पण आता आपला निर्णय फायनल ही लीना या आई बाबांना सांगते, मनोजला पण सांगते.
त्यानंतर आता ही सुखदा रूममध्ये बसलेली असते. सार्थक तिथे येतो. सार्थक आता रूममध्ये आलेला बघताच ही सुखदा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. त्यावर आता सार्थक या सुखदाजवळ येतो. तर सुखदा बोलते की सार्थक, तू एक शब्दसुद्धा माझ्याशी बोलू नको, लगेच आत्ताच्या आत्ता इथून जा. तर सार्थक लगेच सुखदाच्या सांगण्यानुसार रूममधून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये सुखदा पुन्हा सार्थकजवळ येते आणि बोलते की काय रे सार्थक, मी तुला फक्त म्हटले जा की तू लगेच चालला, माझी समजूत काढणार नाहीस का? अगोदर अगोदर बोलायचं, खूप रडवायचं आणि मग नंतर समजूत काढायची का? असे पण आता सुखदा या सार्थकला बोलते. त्यानंतर आता सार्थक या सुखदाला बोलतो की अगं मग तू माझ्या शर्टवर कॉफी का सांडली? त्यावर आता सुखदा बोलते की सार्थक, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू माझ्यावर जेव्हा चिडला ना त्यावेळेस मला खूप त्रास होतो, तकलीफ होते, तू का मला समजून घेत नाही? असे म्हणत ही सुखदा लगेच सार्थकच्या मिठीत पडते. त्यानंतर सार्थक या सुखदाला बोलतो की I am really sorry Sukhada, खरोखर मी तुझ्यावर एवढं चिडायला नको होतं, नंतर मला माझ्याच बोलण्याचा खूप पश्चाताप झाला, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही लीना उठते आणि बोलते की मी आत्ताच्या आत्ता सुखदाला कॉल करून सर्व सत्य सांगते. त्यावेळेस मनोज या लीनाचा हात पकडतो आणि बोलतो की प्लीज लीना, तू असं काही करू नकोस, अगं मला तुला काय म्हणायचं आहे तेवढं प्लीज समजून घे. त्यानंतर आता इकडे हा मनोज बोलतो की प्लीज लीना, अगं ती सुखदा उगाच इन्व्हॉल्व्ह होईल, तू का समजून घेत नाही? त्यावेळेस आता आई व अण्णासुद्धा ह्या लीनाला समजवण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की लीना किचनमध्ये असते तर आनंदी चहा बनवत असते. तेवढ्यामध्ये आता ही लीना या आनंदीला बोलते की आनंदी, अगं तू जरी पण हे एवढं विसरायला सोपं नसतं तरी तू का विसरलीस? तर आता इकडे आनंदी बोलते की वहिनी, मी सर्व काही गोष्टी विसरले आहे. त्यानंतर ही लीना बोलते की अगं आनंदी, एखाद्यावर जेव्हा जीवापाड आपण प्रेम करतो त्या गोष्टी एवढं विसरणं काही सोपं नसतं. तू किती जरी वरून बोलली तरी पण तुला आतमध्ये काय त्रास होत असेल हा तुझ्या मनालाच माहीत, असे पण ही लीना या आनंदीला बोलते. तर इकडे ही लीना पुन्हा आनंदीला बोलते की अगं आनंदी, असं पण नाही की सार्थक सरांचं आणि तुझ्या प्रेमाचं फक्त अफेअर होतं, अगं तसं तर नाहीच आहे, तुम्ही दोघांनी प्रत्यक्षात लग्न केलं आहे आणि कशी गं तू सार्थक सरांना विसरू शकते आनंदी, असे पण लीना या आनंदीला बोलते. त्यानंतर ही लीना पुन्हा या आनंदीला बोलते की अगं आनंदी, लग्न म्हणजे काही भाताकुलीचा साधा खेळ नाही आहे, खेळला तर खेळला नाही तर सोडला, परंतु लग्न म्हणजे अशी गोष्ट आहे की ती सात जन्म पक्की गाठ बांधून बसलेली असते, नाही सोडता येत आपल्याला, किती कठीण प्रसंग आले तरी पण आपल्याला ती गाठ सोडताच येत नाही. त्यानंतर ही आनंदी पुन्हा या लीनाला बोलते की वहिनी, मी सहा वर्षापूर्वी सर्व काही गोष्टी सोडलेल्या आहेत, त्यामुळे मी माझ्या मनात काही आणतच नाही. त्यानंतर इकडे ही लीना बोलते की हो का आनंदी, मग मला सांग तुझ्या मनाचं काय, तुझ्या मनाचा तू कधी विचार केलास का? त्याच वेळेस मित्रांनो आता ही लीना पुन्हा या आनंदीला बोलते की अगं आनंदी, तुझं नाव जरी तू आनंदीचं कल्याणी केलेलं असलं परंतु तुझं मन नाही बदललं ना, तुझं मन मात्र तेच आहे. त्या मनाला जर कधी सार्थक सरांची अस्वस्थता कळली किंवा तुझ्या मनाला जर सार्थक सरांची आठवण आली तर काय उत्तर देशील तू तुझ्या मनाला? असेही लीना आता ज्यावेळेस आनंदीला सांगते त्यावेळेस सार्थक हा आनंदी आनंदी असा आवाज येत तिकडे वर्तकांच्या घरी येतो. आता इकडे सार्थक हा आनंदी आनंदी करत इकडे घरात येतो. तेवढ्यामध्ये मालती बोलते की सार्थकराव खाली बसा. तर सार्थक बोलतो की मी बसायला आलो नाही आज, आनंदी कुठे आहे अण्णा?
त्यानंतर इकडे आनंदी तर किचनमध्ये असते. त्यानंतर आता इकडे आनंदी समोर येते आणि सार्थकला बोलते की मिस्टर राजा अध्यक्ष बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला. तर आता हा सार्थक बोलतो की तुम्ही सर्वांसाठी कल्याणी असताल, परंतु माझ्यासाठी अजूनही तुम्ही आनंदीच आहे. मी जेवढ्या जेवढ्या प्रश्नांची उत्तरे विचारणार ना तेवढी उत्तरे मला द्या, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. आता सार्थक तर खूप भडकलेला असतो. मित्रांनो, सार्थक हा मागचा पुढचा विचार न करता आनंदीचा हात घट्ट पकडतो आणि आनंदीला इकडे वर्तकांच्या घरातून बाहेर घेऊन येतो. दुसरीकडे आता सार्थक या आनंदीला गाडीमध्ये बसून इकडे मंदिरासमोर घेऊन येतो. इकडे आनंदी ही सार्थककडे बघत राहते. आनंदी ही आपल्या मनाशी बोलते की सार्थक सर, मला कळतंय तुमच्या मनामध्ये काय घालमेल चालली आहे, परंतु मी आता माझ्या निर्णयावर अगदी पक्की ठाम आहे, असे पण सार्थकला ही आनंदी आपल्या मनाशी बोलते. नंतर ही आनंदी गाडीच्या खाली उतरते तर सार्थक सुद्धा गाडीच्या खाली उतरतो. दुसरीकडे आता सार्थक ही आनंदीला बोलतो की आता मला एक सांगा तुम्ही. त्यावर आता इकडे ही आनंदी बोलते की बोला मिस्टर राज्याध्यक्ष. त्यानंतर आता सार्थक बोलतो की ते मला नाही बोलायचं मिस्टर राज्याध्यक्ष, तुम्ही माझ्या आनंदी आहात आणि माझ्या आनंदीच तुम्ही कायम माझ्यासाठी असणार, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर आता सार्थक या आनंदीवर खूप भडकतो आणि बोलतो की सहा वर्ष मी कसा काय राहिलो माझ्या मनाला माहीत, कशाचं काय डोंबलं जगलो मी, फक्त माझा श्वास चालू होता, मी फक्त नावाला जगत होतो, माझ्या मनाला वाटत होतं की माझी आनंदी नक्कीच पुन्हा येईल आणि त्याच आशेवर मी इतक्या दिवस जगलो, असे पण आता हा सार्थक या आनंदीला बोलतो. सार्थक काही खूप भडकलेला असतो, कारण मित्रांनो सहा वर्ष या सार्थकला खूप काही त्रास झालेला असतो, तो आनंदी विना जगलेला असतो. त्यानंतर आता ही आनंदी सार्थकला सांगते की प्लीज राजा अध्यक्ष तुम्ही यातून बाहेर पडा, कारण मी हे पेज विसरले. आता तर सार्थक खूप भडकतो आणि बोलतो की काय बोलल्या, पुन्हा एकदा बोला. आता मित्रांनो हा सार्थक या आनंदीला बोलतो की मला एक सांगा, तुम्ही सहा वर्ष मला सोडून का गेल्या होत्या, का मला इतका त्रास सहन करायला लावला, तुम्हाला का वाटलं नाही की आपण सार्थक सरांकडे पुन्हा जावं? तुम्ही मला किती वेळा सांगा की भूतकाळ विसरा, ह्या पेजमधून बाहेर पडा, मूव्ह ऑन व्हा, हे मला अजिबात गोष्टी पटत नाहीये, काय कमी पडलं तुम्हाला माझ्याकडून, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर ही आनंदी लगेच या सार्थकला सार्थक सर असे बोलते. त्यानंतर पुन्हा ही आनंदी सार्थकला मिस्टर राज्याध्यक्ष असे बोलते. आता तर सार्थक आपल्या डोक्यालाच हात लावतो. मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता सार्थक या आनंदीला बोलतो की अहो आनंदी, तुम्ही का बरं समजून घेत नाही माझ्या मनाला, का मला इतका त्रास देताय, तुम्ही माझ्या डोळ्यात डोळे घालून बघा मला किती त्रास होतोय या गोष्टीचा, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. तर आनंदी बोलते की सार्थक सर एक काम करा, मी आता माझ्या विशालबरोबर खुशाल आहे आणि माझं आयुष्य म्हणजे विशाल आहे आणि तुमचं आयुष्य म्हणजे सुखदा आहे, त्यामुळे तुम्ही काही करा परंतु मला विसरून जा, असे पण आता ही आनंदी या सार्थकला बोलते. परंतु मित्रांनो सार्थक खूप इमोशनल झालेला असतो, सार्थकच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.